नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजार भाव पातळी आणि देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणत्या घडामोडी घडत आहेत की ज्यांचा परिणाम इथून पुढे कापसाच्या भावावरती होणार आणि या परिणामाअखेर आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या तारखेनंतर कापसाचा बाजारभाव वाढताना दिसणार, या प्रश्नाचा आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, कापसाच्या बाजार भावाचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव हा सातत्यानं आपल्याला बदलताना दिसत आहे. जो कापसाचा बाजार भाव हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून दहा दिवसांपूर्वी पंच्याहत्तर सेंट्सच्या आसपास होता, तो कापसाचा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी ब्याऐंशी सेंट्स पर्यंत जाताना दिसला आहे. पण तिथून पुढे काय झालं मित्रांनो, पुन्हा दोन सेंटनं कापसाचा बाजारभाव मागच्या दोन दिवसात घसरला. आता जागतिक बाजारात कापसाचा भाव वाढला की आशा पल्लवित होतात आपल्या, किंवा चला आपल्या देशात सुद्धा बा-, कापसाचा बाजारभाव आता वाढू शकतो. पण मित्रांनो, देशातील परिस्थिती पण बघा, खरीप हंगाम तोंडावरती आलाय आणि कापूस असो व इतर आपले काही सोयाबीन, हळद वगैरे जे काही आपल्याला खरीप हंगामातील पिकांची लागवड करायची त्यांच्यासाठी खत, बियाणं यांची आवश्यकता असते. आता या सर्व गोष्टीची आवश्यकता परिपूर्ण करण्यासाठी आवश्यक असतो तो पैसा, आणि पैशाची आवश्यकता परिपूर्ण करण्यासाठी आपण आपल्यापाशी असणारा जो शिल्लक कापूस आहे तो बाजारात विक्रीसाठी आणतो आणि बाजारामध्ये कापसाची विक्री यामुळे एक जून नंतर वाढणार आहे आणि यामुळे आपल्याला कापसाचा जो सध्याचा बाजारभाव सात हजार शंभर ते सात हजार सहाशेच्या दरम्यान दिसतोय त्याच्या शंभर रुपयांची कमीत कमी घसरण येत्या पंधरा दिवसात येताना दिसणार आहे. म्हणजे कापसाचा भाव घसरणार. प्रश्न तर केला होता की या तारखेनंतर कापसाचा भाव वाढणार, तुम्ही तर सांगायला घसरणार, पण लक्षात घ्या ही परिस्थिती एक ते पंधरा जूनच्या दरम्यान आहे. पंधरा जून नंतर जागतिक कापूस बाजारातील तेजी आणि देशांतर्गत बाजारामध्ये कमी होत जाणारी कापसाची विक्री यामुळे कापसाच्या भावाला आधार मिळणार आणि कापसाचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला दोनशे ते तीनशेची तेजी दाखवून कापसाची भाव पातळी पंधरा जून नंतर सात हजार दोनशे ते सात हजार सातशेच्या दरम्यान स्थिरावली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर साडेसात हजाराचा भाव कापसाला मिळाला तर इथं आपण काय करा, आपल्यापाशी असणारा कापूस विक्री करून टाका, कारण भविष्यात कापसाच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता काही इथं दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.